Daksh police news, पहिले खाकी मग बाकी.
मालेगाव महानगरपालिकेच्या गिरणा पंपिंग स्टेशनच्या सब स्टेशनला भीषण आग लागली. गिरणा पंपिंग स्टेशनमधील असलेल्या सब स्टेशनचे सर्व वायर तसंच ट्रान्सफॉर्मर हे जळून खाक झाले. गिरणा धरणाच्या पंपिंग स्टेशनमधील ट्रान्सफॉर्मरलाही आग लागली. मालेगाव शहराचा पाणी पुरवठा यामुळे पुन्हा एकदा विस्कळीत झाला. महिन्यातून चौथ्यांदा मालेगाव शहराचा पाणी पुरवठा हा विस्कळीत झाला. ऐन दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर पाणी पुरवठा विस्कळीत झाल्यानं मालेगावकरांचे अतोनात हाल होणार असल्याचं चित्र आहे.
मागील महिन्यामध्ये दोन वेळा शहराची मुख्य जलवाहिनी फुटली, त्यामुळं पाणीपुरवठा विस्कळीत होता. एक वेळ महानगरपालिकेकडून पाईप बदलण्यात आला, त्यासाठी एक दोन दिवस पाणीपुरवठा विस्कळीत होता. आज पाईपलाईनची दुरुस्ती संपूर्णरित्या व्यवस्थित झालेली आहे. तथापि आज दुपारी अचानक गिरणा डॅमवरील जो ट्रान्सफॉर्मर आहे तो स्पार्क होऊन अचानक जळाला आणि त्यामुळं पाणीपुरवठा पुन्हा करण्यासाठी व्यत्यय आला. तथापि आमच्या कर्मचाऱ्यांनी अथक मेहनत घेऊन दुसऱ्या स्टँडबाय ट्रान्सफॉर्मरला इजा होणार नाही आणि त्याला आग लागणार नाही यासाठी चांगले प्रयत्न केले, त्यामुळं तो त्यातून वाचला. तथापि त्याची केबलसुद्धा या सकाळी लागलेल्या आगीमध्ये जळालेली आहे. याची माहिती मला दुपारी ताबडतोब मिळाली. त्यानुसार नाशिक आणि धुळे येथील जे संबंधित कंत्राटदार आहेत त्यांच्याकडून केबल आणि ऑइल मिळवण्याचं काम आम्ही सुरू केलं. थोड्याच वेळात हे साहित्य इथं पोहोचणार आहे. रात्रभरामध्ये आम्ही हे काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तथापि येत्या चोवीस तासात ही दुरुस्ती होऊ शकेल. नैसर्गिकदृष्ट्या ही आग या ट्रान्सफॉर्मरला लागलेली आहे. नियमित मेंटेनन्स आपण ट्रान्सफॉर्मरचं करत असतो. तथापि ही अचानक आग लागली, त्यामुळं ह्या पाणीपुरवठ्या विस्कळीत होण्यासाठी हे कारण आपण देऊ शकतो की ट्रान्सफॉर्मर जळाल्यामुळं आपण शहरात पाणीपुरवठा सध्या करू शकत नाही. तथापि येत्या चोवीस तासामध्ये याची दुरुस्ती होऊन नियमित पाणीपुरवठा शहराला होऊ शकेल.